विशेष विद्यार्थ्यांनी अनुभवला सितारे जमीन पर. इनरव्हील क्लबच्या वतीने गतिमंद मुलांसाठी चित्रपटाचं आयोजन. इनरव्हील क्लब ऑफ अहमदनगर यांच्या वतीनं टिळक रोडवरील मतिमंद मुलांच्या शाळेतील विद्यार्थ्यांना नुकताच प्रदर्शित झालेला सितारे जमीन पर हा चित्रपट दाखवण्यात आला. आकाशातील तारे जणू पृथ्वीवर अवतरलेत असे भाव या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर चित्रपट पाहून आले होते. सामान्य मुलांपेक्षा वेगळं आयुष्य जगणाऱ्या या मुलांच्या चेहऱ्यावर आज चित्रपट पाहून हसू आलं होतं. बाबावाडीतील मुलांनाही हा चित्रपट दाखवण्यात आला. इनरव्हील क्लब ही जागतिक महिला संघटना असून विविध सामाजिक उपक्रम यांच्याद्वारे नेहमीच राबवले जातात. असाच एक आगळावेगळा उपक्रम बाबावाडीतील आणि टिळक रोडवरील मतिमंद शाळेच्या सहकार्यानं इनरव्हील क्लबने आयोजित केला होता. नुकताच प्रदर्शित झालेला सितारे जमीन पर हा चित्रपट या विद्यार्थ्यांना दाखवण्यात आला. यावेळी इनरव्हील क्लबचे अध्यक्ष मधुबाला चोरडिया यांनी सांगितलं की हा चित्रपट विशेष मुलांसाठी असल्यानं आम्ही हा उपक्रम राबवला. या मुलांचे आयुष्य हे नेहमीच समस्यांनी ग्रस्त असतं. हा चित्रपट याच मुलांची कहाणी दाखवतो. त्या मुलांच्या आणि पालकांच्या जिद्दीला खरोखर सलाम आहे. त्याचबरोबर या उपक्रमासाठी क्लबच्या जवळपास 35हून अधिक महिला सदस्य उपस्थित होत्या. बाबावाडी आणि मतिमंद शाळेतील जवळपास 50हून अधिक मुलांनी या चित्रपटाचा आनंद लुटला. यासाठी सिनेलाईफचे Swapnil Munot sir, manager Jalinder sir व त्यांच्या पूर्ण स्टाफनं खूप सहकार्य केल्याचंही त्यांनी सांगितलं. गुरुपौर्णिमा ही जवळ येत असून मतिमंद शाळेतील शिक्षक खऱ्या अर्थानं या मुलांसाठी गुरु बनून त्यांना मार्गदर्शन करतायत. त्यांचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे. त्यामुळे यावेळी विद्यार्थ्यांच्या हातून शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. इनरव्हील क्लबचे उद्दिष्ट हे परस्परातील मैत्री वाढवणे, वैयक्तिक सेवेला प्रोत्साहन देणे, आंतरराष्ट्रीय सामंजस्य वाढवणे असल्याचं सांगत मधुबाला चोरडिया यांनी सर्वांचे आभार मानले. यावेळी secretary Sujata Kataria, club PDC Sayali Khandeshi, doctor Bagal, doctor Damayanti Gunjal, Deepa Chande, Sunita Karnawat, Pushpa Kore, Lakshmi Kale, Nanda Yadav, Sharmila Bafna, Mangal Dugad, Manisha Karnawat, Prabha Karnawat, Gitanjali Kale, Hema Nisal, Shailaja Gandhi, Lata Shelke, Vaishali Rayte, Surekha Chordia, Kanta Changediya, Rupali Shingvi, Vandana Bhandari, Ujjwala Bhandari, Deepa Pitale, Hema Luniya, Inner Wheel क्लबचे पदाधिकारी तसेच मतिमंद विकास शिक्षण मंडळ संचलित मतिमंद मुलांच्या शाळेचे मुख्याध्यापिका श्रीमती पुष्पा बनकर, मानसशास्त्रज्ञ श्रीमती माधवी कुटे, वाचा उपचारतज्ञ श्री विक्रम मुंडे, कार्यशाळा निर्देशिका श्रीमती जाधव मॅडम, बाबावाडीतील सर्व शिक्षक वृंद उपस्थित होते. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, अहिल्यानगर.
नमस्कार मैत्रिणींनो, मी सौ मधुबाला चोरडिया, इनरव्हील क्लब अहमदनगरची प्रेसिडेंट. आम्ही इनरव्हीलच्या सर्व मैत्रिणी आम्ही आंतरराष्ट्रीय जागतिक महिला संघटनेवर काम करतो. आज आम्ही जो हा प्रोजेक्ट राबवला आहे की जो सितारे जमीन पे हा मुव्ही जेव्हा नगरमध्ये आला किंवा रिलीज झाला, त्याच वेळेस आमच्या सगळ्या मैत्रिणींना वाटलं की आपण हा पिक्चर जर आपण दाखवला तर खूप छान होईल आणि सगळ्यांची कल्पना एकत्र घेऊन आम्ही हा दिव्यांग मुलांसाठी व जे अनाथ मुलं आहेत त्यांच्यासाठी हा प्रोजेक्ट राबवला आणि त्यांनी पण आमच्या त्या स्कूलनी पण आम्हाला होकार दिला. त्याबद्दल खरंच त्या दोन्ही स्कूलचे मी खूप आभारी आहे आणि आमच्या सगळ्या इनरव्हील मैत्रिणींनी पण पूर्ण सहकार्य केलं की खरंच आपण करूया. तर हा प्रोजेक्ट एकंदरीत त्या मुलांनी जर पाहिला तर त्यांच्यात पण काहीतरी वेगळं व्यक्तिमत्व निर्माण होईल अशी आमची भावना होती. आणि खरंच ते मुलं इतके आनंदी झाले की त्यांना त्यांची खुशी मावेना असं, गगनात मावेना असं झालेलं. तर मी एवढंच सांगू इच्छिते की आपण आपल्यासाठी सर्व काही करत असतो, सगळ्यांसाठी करतो, परिवारासाठी करतो, मित्र मैत्रिणीसाठी एन्जॉय करतो, पण यांच्याकडे जर आपण केलं तर ती खुशी सगळ्यांपेक्षा अप्रतिम असते. आणि मी खरंच हे खूप म्हणजे हे मानते की स्वतःला की इनरव्हीलची मी ह्या संघटनेची महिला आंतरराष्ट्रीय, जागतिक आंतरराष्ट्रीय महिला संघटनेची मी आज अध्यक्ष झाले आणि माझ्या सगळ्या सहकार्य करून आज आम्ही हा प्रोजेक्ट केला. चाइल्ड अँड युथ डेव्हलपमेंटमध्ये हा प्रोजेक्ट मोडतोय आणि ही जी स्कूल आहे, आम्ही ही स्कूल वर्षासाठी दत्तक घेऊन त्यांच्यासाठी वेगवेगळ्या कार्यशाळा पण उपक्रम राबवणार आहोत आणि लायब्ररी वगैरे पण त्यांच्यासाठी चालू करणार आहोत. असा आमचा हा मोठा उपक्रम आहे. यासाठी सगळ्यांनी सहकार्य केलं आणि सिनेफ्लिक्स ह्या थिएटरनी सुद्धा खरंच आमचं सगळ्यांचं, आम्ही जेव्हा त्यांना हे सुचवलं की आम्हाला असं असं दाखवायचं, तर त्यांनी आम्हाला कन्सेशनमध्ये सहकार्य केलं आणि त्यांचे पण मी खूप आभार मानते. आणि
इनरव्हील क्लब ऑफ अहमदनगरच्या जे काही सदस्य आहेत त्यांनी आज जो काही आमच्या सितारे जमीन पर मुलांना मुव्ही दाखवली गुरुपौर्णिमेनिमित्त, त्यानिमित्त मी मतिमंद विकास शिक्षण मंडळ संचलित मतिमंद मुलांची शाळा आणि ज्योत्स्ना उद्योग केंद्र सोसायटी कार्यशाळा यांच्यातर्फे त्यांचे आभार मानतो. आणि ही जी मुव्ही आहे ती मुव्ही मुलांना एकदम छान आवडलेली आहे. त्यांनी पूर्णपणे मनसोक्त आनंद घेतलेला आहे आणि आता ते एकदम लहान मुलांसारखं एकदम खळखळून हसत आहे. त्याबद्दल त्या याच्यामध्ये ज्या इनरव्हील क्लब अहमदनगरचा मधुबाला चोरडिया, त्याचप्रमाणे सुजाता कटारिया नंतर यांनी हे अरेंज करून मुलांचा जो आनंद दिला त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे जी ही बौद्धिक अक्षम मुलं आहेत त्यांना मुव्ही पाहण्याचा थिएटरमध्ये हा पहिलाच अनुभव अहमदनगर शहरामध्ये त्यांनी दिला, त्याबद्दल इनरव्हील क्लब ऑफ अहमदनगरचे जे सर्व पदाधिकारी आहेत त्यांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
मी डॉक्टर नीलम दिलीप बागल, गायनॅकॉलॉजिस्ट आणि इनरव्हील क्लब ऑफ अहमदनगरची पास्ट प्रेसिडेंट. आज आमच्या सध्याच्या प्रेसिडेंट मधुबाला चोरडिया यांनी दिव्यांग आणि अनाथ मुलांसाठी सितारे जमीन पर ह्याचा शो अरेंज केलेला आहे. खरंच हा पिक्चर ज्या लोकांसाठी बनला आहे त्या लोकांना तो दाखवणं तर हे निश्चितच. या पिक्चरमध्ये ज्या मुलांनी अभिनय केलेला आहे त्याच्यापासून प्रेरणा घेऊन ही पण मुलं पुढं आयुष्यात नक्कीच काहीतरी होऊ शकतात हा मेसेज, तसंच या मुलांना इतर मुलांपेक्षा स्पेशल म्हणून वेगळी ट्रीटमेंट न देता जर आपण त्यांना मुख्य प्रवाहात घेऊन आलो तर ते किती मोठं कार्य करू शकतात हेच समाजाला दाखवून देण्याची गरज आहे. आणि आज मी मॅडमचे खूप धन्यवाद करते की हा पिक्चर दाखवण्यासाठी शाळांनी, मतिमंद शाळेच्या मुलांनी आम्हाला, तिथल्या प्रिन्सिपलनी जी काय मदत केलेली आहे आणि मुलांच्या पालकांनी सुद्धा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देऊन जवळपास 60 मुलं आम्ही इथं यांना पिक्चर दाखवतोय. तरी मला असं आवाहन करावं असं वाटतं की आपल्या घरातल्या नॉर्मल मुलांना सुद्धा तुम्ही हा पिक्चर दाखवा आणि एखादी व्यक्ती मनात आणली तर आयुष्यात काही पण अचीव करू शकते, ध्येय गाठू शकते. हाच मेसेज मला यातर्फे सगळ्यांना द्यायचा आहे. धन्यवाद.
इनरव्हील क्लब ऑफ अहमदनगरतर्फे मी आज उभी आहे सांगण्यासाठी. आज आम्ही इथल्या शाळांमधली अनाथ मुलं आणि दिव्यांग मुलं यांच्यासाठी सितारे जमीन पर या पिक्चरचा शो पूर्ण आम्ही बुक केला आहे, पूर्ण थिएटर बुक केलं आहे त्यासाठी आम्ही. आणि जेव्हा त्या दिव्यांग मुलांच्या टीचर्सशी आम्ही बोललो तेव्हा असं त्यांच्याकडनं कळालं की त्यांना यातलं काही कळेल या पिक्चरमधलं आणि त्यातनं त्यांना काहीतरी आनंद मिळेल. आणि जी बाकी ही अनाथाश्रमातली मुलं तर खूपच छोटी आहेत, त्यांच्यासाठी हे खूप आनंदाची एक पर्वणी असेल आणि दोन्ही मुलांना आनंद मिळणं हेच आमच्यासाठी फार मोठं बक्षीस असेल. तर चाइल्ड अँड यूथ डेव्हलपमेंट याच्या अंतर्गत आम्ही हे काम करत आहोत आणि यापुढेही याच्या अंतर्गत बरीच कामं करायची आहेत. ही तर वर्षाची आमच्या सुरुवात आहे, यापुढे वर्षभर बरेच कार्यक्रम होतील याच्यात.
इनरव्हील क्लब ऑफ अहमदनगरची या 2025-26ची सेक्रेटरी आहेत. माझ्याबरोबर आमच्या गुरु असणाऱ्या PDG madam आहेत आणि प्रेसिडेंट मधुबाला मॅडम पण आहेत. मला आता त्यांनी आपलं सगळं विवरण केलेलंच आहे. या दिव्यांग आणि अनाथ मुलांना हे पिक्चर दाखवण्यात आम्हाला इतकं काही आत्मिक समाधान मिळत आहे, त्याचं आम्ही वर्णन करू शकत नाही. फक्त मला अजून एक विशेष सांगावं वाटतं की ह्या मुलांना आम्ही असं त्यांच्या आश्रमशाळेतून थोडंसं बाहेर आणून सामाजिक प्रवाहात त्यांना विलीन करत आहोत, याचा जास्त आनंद होत आहे. त्यांनाही वाटतंय की आपण या समाजात नॉर्मली वावरतोय, कुठेतरी आपल्याला ह्या सर्व गोष्टींचा आनंद घेता येत आहे. म्हणून आम्हालाही सर्वांना हा प्रोजेक्ट करण्यात खूप आनंद झाला आहे. हे सांगून मी या सिने लाईफ या थिएटरचे आणि सर्व या थिएटरचे कर्मचारी यांनी आम्हाला जे सहकार्य दिलेलं आहे, तसेच आमच्या क्लबचे मेंबर्स सर्व यांनी आम्हाला खूप सहकार्य दिले याच्यासाठी, त्यामुळे मी या सर्वांचे खूप आभार मानते.